अंतर्गत आपल्या आगारामध्ये काय काय व्यवस्था करण्यात आली आणि काय काय सुधारणा करण्यात आली?
नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानांतर्गत आपल्या चोपडा बस स्थानकावर खूप चांगल्या प्रकारे सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बस स्थानकावर रंगरंगोटी करून बस स्थानक संपूर्ण सुशोभीकरण करण्यात येत असून इथून पुढे या 2-3 दिवसात अजून नारी शक्ती म्हणजे जे काही ऐतिहासिक महिला असतील, राजमाता जिजाऊ अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला यांनी एक विशेष असं कार्य केलेलं आहे. त्यांचे आपण बोर्ड्स तयार केलेले आहेत, ते सुद्धा या येत्या 2-4 दिवसात परत आपण लावणार आहोत. त्याचप्रमाणे फलाट क्रमांक, फलाटाचे जे नाव आहे त्याच्यासाठी आपलं 1-2 प्रतिनिधींशी बोलणं चालू आहे. थोड्या दिवसात त्याच्यात सुद्धा आपल्याला बदल झालेला दिसून येईल. या अभियानांतर्गत संपूर्ण Maharashtra त खूप चांगल्या प्रकारे बस स्थानक सुशोभीकरणाचे काम चालू आहे. कालच माहीत आलेल्या निकालानुसार जवळजवळ 34 आगारांना 70 पेक्षा जास्त मार्क्स आहेत. त्यामुळे नक्कीच हे 34 बस स्थानकं तरी नक्कीच चांगल्या प्रकारे सुशोभीकरण झालेले आहे.
साहेब, म्हणजे या अभियानाचा फायदा बस स्थानक दुरुस्तीसाठी व सुशोभीकरण करण्यासाठी म्हणजे तो कायापालट आहे बस स्थानकाचा, तो नक्कीच झाला असेल ना?
हो, नक्कीच होतोय. या अभियानांतर्गत प्रत्येक जण म्हणजे ज्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करून जे काही आपल्या बस स्थानकासाठी सुशोभीकरणासाठी जे काही चांगलं करता येईल ते जनसहभागातून सर्वच आगार व्यवस्थापक, परत विभागाचे अधिकारी प्रयत्न करून ते करतायत आणि त्याचे निकाली चांगल्या प्रकारे लागत आहे, रिझल्ट मिळून येत आहे. त्यामुळे प्रवाशांना सुद्धा फ्रेश वाटतं, प्रवाशांना सुविधा मिळत आहे, प्रसन्नता वाटते. या अभियानाचा नक्कीच एक खूप चांगल्या प्रकारे आपल्याला म्हणजे परिणाम दिसून येतो.